पैसे वाटतानाचा व्हिडिओ आलाय का समोर मग आता एक हा व्हिडिओ कोणी बघायला पाहिजे निवडणूक आयोगाने बघायला पाहिजे कारण काल अनिल देशमुखांचं डोकं आपोआप फुटलं आज पैसे जर वाटतानाचा व्हिडिओ असेल तर हे जादूचे पैसे आले कुठून कोणाच्या खिशात जात होते तर आत्ता मी गेलो तर माझे तुळजाभवानीच्या दर्शनाला जाताना माझी बॅग तपासली मग यांच्या बॅगेतले पैसे आणि मग हे दगड तपासणार कोण तर मला असं वाटतं की निवडणूक आयोगाने याच्यामध्ये कठोर कारवाई केली पाहिजे नाहीतर निवडणूक का आयोगावरती कारवाई करण्यासाठी आम्हाला काहीतरी वेगळा मार्ग गुन्हा दाखल झाले गुन्हा दाखल, दाखल, दाखल करून आरोपी फरार नाही व्हायला पाहिजे कारण असं काही ठिकाणावरनं मला माहिती मिळाली की काल सुद्धा कदाचित त्यांच्यातले गँगवर असू शकेल कारण काल नाशिकमध्ये यांच्या गटापैकी एक गट पैसे वाटताना काही जण फरार झाले असं ऐक्यू माहिती आहे माझ्याकडे काही त्याच्याबद्दल पुरावा नाही पण निवडणूक आयोगाने अत्यंत निपक्षपातीपणाने हे घडलं असेल आणि तुमच्याकडे जर का व्हिडिओ असेल तर त्याच्यावरती कारवाई झालीच पाहिजे कारण कायदा सा, सगळ्यांना सारखा असेल तर तो, तो यावेळेला दाखला ऐका ऐका अरे मला ऐका जरा बोलू द्या ना मला मला बोलू द्या आता पहिला प्रथम पहिल्या प्रथम तावडे जर का तावडीत सापडले असतील तर त्यांनी आतापर्यंतची सरकार कशी पाडली आणि कशी बनवली त्याचा सुद्धा पुरावा आहे सामान्य गाड्या चेक केल्या जातात मला तेच म्हणायचं आहे मला तेच म्हणायचं आहे की ज्या जागरूकतेने हे कट कारस्थान कपटकारस्थान जर घडलं असेल आणि त्यांनी उघडकीस आणलं असेल तर त्यांचं कौतुक केलं पाहिजे पण कदाचित हे त्यांचं आपापसातले गँगवॉर सुद्धा असू शकेल म्हणजे मला माहिती न मिळतं मी जे बोललो ते खरं आहे भाजप भाजप अंतर्गत असेल किंवा मिंदे आणि यांचा पण असू शकेल कारण काल नाशिकमध्ये सुद्धा असेच व्हिडिओ काही समोर आले तुमच्यापर्यंत पोहोचलेत की नाही मला कल्पना नाही का राष्ट्रीय नाही आता हे सगळ्या महाराष्ट्राने बघितलं पाहिजे की यांच्या योजना ज्या आहेत त्या कशा फसव्या आहेत म्हणजे एका बाजूला बहिणीला पंधराशे आणि यांना मात्र थप्प्याच्या थप्प्या चाललेले आहेत हे महाराष्ट्र उघड्या डोळ्याने बघतोय बीजेपीचे राष्ट्रीय महामंत्री खंडन करत आता हा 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 शब्द खूप चांगला आहे की भाजप मिंदे आणि अजित पवारांचा नोट जिहाद आहे का नोट जिहाद आहे का मैं बटेंगे और जीतेंगे बाटेंगे और जीतेंगे बाटेंगे, बाटेंगे पैसा बाटेंगे और जीतेंगे महाराष्ट्र ने उड़ा डोला है राष्ट्रीय महामंत्री एक बीजेपी के पकड़े जाते पैसे के साथ क्या कहेंगे आप और नोट जिहाज का भी जिक्र करें आप विनोद तावड़े जी को तो पीएचडी मिलनी चाहिए पिछले कुछ दिनों में उनकी तारीफ हो रही है कि कहीं कुछ राज्यों में उन्होंने सरकार गिराई कुछ राज्यों में उन्होंने बीजेपी की सरकार बनाई तो उसका क्या राज है वो बात आज सामने आई है और ये बीजेपी का नोट जिहाद है पैसा मतलब बांटेंगे पैसा बांटेंगे और हम जीतेंगे बांटेंगे और जीतेंगे ऐसा कुछ लग रहा है तो इसके ऊपर सख्त से सख्त कार्रवाई होनी चाहिए अब देखते हैं चुनाव आयोग क्या कर रहा है ते, सिर्फ सिर्फ केस डालकर भागने की कोशिश नाही होणी चगाना नाही कारवाई तो जरूर होंडन करता खंडन गैरसमजतीने नाही गैरसमजुतीने गैरसमजीने म्हटलं ना जसं काल अनिल देशमुखांचं डोकं आपोआप फुटलं म्हणजे अत्यंत निर्घुण पद्धतीने राजकारण हे नेऊ इच्छित आहेत जिंकण्यासाठी वाटेल त्या स्तरावर हे चाललेले आहेत ज्या पद्धतीने अनिल देशमुखांवरती हल्ला झाला हा नुसता भॅड हल्ला आणि त्याचा निषेध नाही कोणी हल्ला केला काय रस्त्यातून आपोआप दगड आला कस आला का परग्रह दगड़ आला उत्तर का नहीं डायरी भी पकड़ी गई जिसमें बाकायदा सबका लेखा जोखा है किसको कितना पैसे देना है किसके कहा सारे सारे सबूत लेकर कार्रवाई तो होनी चाहिए अन्यथा मुझे पूरा भरोसा है कि महाराष्ट्र अपनी ओर से जो कार्रवाई करनी है वो करेगा बीजेपी की तरफ से टीप दी गई थी सर सर ये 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 शायद उनके बीच में गैंगवर हो सकता है हो सकता है बीजेपी ने अंतरूनी टिप दी होगी या मिंडे गुट जो है कल ऐसे किसी ने मुझे कहा कि नासिक में उनके लोग पकड़ने मतलब पकड़ ही गए थे भाग गए ऐसे सुना था मेरे पास कोई सबूत नहीं है ठीक है धन्यवाद टूर्स एंड ट्रेवल्स विश्वास एक विश्वसनीय नाव मैंग हॉलीडेज घेन आलिया है धमाल फॉरेन टूर्स खास तुम्हारा साथी यूरोप सत्रह रात्रि अठारह दिवस साउथ अफ्रीकन सफारी नौ रात्रि दहा दिवस नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस तर आजच आपली सीट बुक करा आणि आपलं फॉरेन टूर्स मेमोरेबल करा मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव मँगॉ हॉलिडेज चौखा मजला स्फोजस कॅपिटल अतिथि रेस्टॉरंटच्यावर लॉ कॉलेज रस्ता पुणे चार संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे किंवा

तो सही पाणी पिना माणिक चंद ऑक्सिरिच राउली